आपण बघत आहात D P A न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा.
रिसोड येथे ज्योती कलश यात्रा शहरातून मुख्य मार्गाने मार्गक्रमण करीत शहरातील श्री संत सातारकर बाबा संस्थान येथे पोहोचली असून रात्री आठ वाजता कलश यात्रेसोबतचे गुरुवर्य तपोनिष्ठ युग ऋषी यांनी एकोणावीसशे सव्वीस पासून गायीच्या तुपाची अखंडित ज्योत प्रज्वलित केली आहे. तेव्हापासून आजपर्यंत अखंड ओम भुवर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो धियो प्रचोदयात या गायत्री मंत्राचे चोवीस महाउच्चारण सुरू आहे व गुरुदेवाने एकोणावीसशे नव्वद मध्ये स्थूल शरीर हे विसर्जित करून आपल्या करवी सूक्ष्म रूपाने कार्य करत घेत आहे. ज्योती कलश हे विश्व ब्रह्मांडाचे प्रतीक असून कलश यामध्ये चोवीस तीर्थाचे जल अभिमंत्रित करून ज्योती कलश यात्रा पूर्ण भारत भ्रमण करीत आहे. रिसोड येथील अखंड ज्योती कलश भक्त परिवाराने या अखंड ज्योतीचे आयोजन केले होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेशप्रसाद, वाशिम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.